नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी अभिजित मुंडे आपल्या सर्वांचं Dhiraj AGRI TECHमध्ये सहर्ष स्वागत करीत आहे. तर आपला विषय असणार आहे की माझ्या शेतात मी काय प्रयोग केला. तर संपूर्ण ठिकाणी या ठिकाणी मी तेच प्रयोग केलेला आहे, या पळाटीवर किंवा त्या पळाटीवर. तर मला काय निदर्शनात आले आणि काय बदल झाला ज्याच्यामुळे माझ्या या ठिकाणी ह्या झाडाला तुम्हाला दाखवतो 14 ते 15 एका ह्याला पाते लागलेले आहेत, याचं काय कारण आहे. तर दुसऱ्या ठिकाणी मी तुम्हाला दाखवतो तिथं की एवढे पाते नाहीत किंवा 5-7 पाते असतील, तर ते दोन्ही ठिकाण दाखवतो. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, आवडला तर नक्की सबस्क्राईब करा. मी कुठलाही एक्सपर्ट नाही, परंतु माझ्या शेतात जे मी प्रयोग करतो ते तुम्हाला सांगण्याचा या ठिकाणी प्रयत्न करतो. धन्यवाद. ठिकाणी तुम्ही पाहू शकतात हे माझा प्लॉट ज्याबद्दल मी बोलत आहे ते तिकडला प्लॉट ते पण दाखवतो. तर हे आधी बघा, इथं बघा, तर हे बघा 1 2, ह्याच इथे या ठिकाणी 2 लागलेत, म्हणजे 4 5 6 7 8 9 10 11 12 13. तर तुम्ही ह्याच प्लॉटचं नाही तर कुठल्याही याच्या ठिकाणी बघू शकतात. तर या ठिकाणी याचं बघा 1 2 3 4 5 6, हे बघा 6 7 8 9, म्हणजे असे पाते 9-10 पाते लागलेत. आणि पाऊस आल्यामुळे थोडासा माल या ठिकाणी गळालेला पण आहे शेतकरी बांधवांनो. खूप जोरात आमच्या मराठवाड्यात बीड भागात खूप नुकसानकारक पाऊस झाला, परंतु हे रान वळण्यात थोडंसं पाणी वाहून जातं, त्यामुळे ह्या रानात या ठिकाणी पाहू शकतात तुम्ही कुठलंही झाड तेवढं नुकसान झालं नाही. हे कुठलंही झाड पाहू शकतात तुम्ही, हे झाड बघा अशाच पद्धतीने हे बघा जवळजवळ जवळजवळ पाते 10 20 10 15 <clears throat> पाते लागलेले आहेत. तर <clears throat> तुम्हाला नेमकं सांगतो याचं काय कारण आहे. आणि या ठिकाणी तुम्ही पाहू शकतात हे दुसरे व्हरायटीचं झाड आहे शेतकरी बांधवांनो. तर ह्या ठिकाणी तुम्ही पाहू शकतात की ह्याला किती पाते लागलेले आहेत. तर या ठिकाणी पहा 1 2 3 4 5 6, म्हणजे असं ह्या ठिकाणी ह्या व्हरायटीला 6 ते 7 एका फांदीला 6 ते 7 बोंडस लागलेले आहे शेतकरी बांधवांनो. परंतु ह्याची हाईट चांगली आहे. आणि या ठिकाणी ते मला हे प्लॉट दाखवला, या प्लॉटमध्ये ह्याची हाईट थोडीशी बारकी आहे शेतकरी बांधवांनो, परंतु ह्याच्या एका फांद्याला 14 ते 15 पाते लागण्याचं काय कारण आहे तर व्हेरायटी शेतकरी बांधवांनो. <clears throat> तुम्ही जे आता बघितली ती सुपर कॉट आहे, ही 7067 आहे. आणि त्याच्याच पद्धतीनं तिकडं थोडी गेलात तर आपली हे आहे कबड्डी आहे शेतकरी बांधवांनो. तर माझं म्हणणं हेच आहे. आणि त्यानंतर इकडं थोडं लांब गेलात तर ही 704 आणि 4749 ही आहे USची. तर माझं सांगण्याचं एवढंच आहे की व्हेरायटीवर सर्व काही आहे. कापूस दाखवला आणि त्यामध्ये सांगितलं की व्हेरायटीवर सर्व काही आहे आणि हे सत्य आहे शेतकरी बांधवांनो. कुठलाही वेगळा प्रयोग किंवा काही न करता या ठिकाणी एका झाडाला 15 15 एका फांद्याला 15 बोंडं आहेत, पाते आहेत आणि त्याच ठिकाणी दुसऱ्या ठिकाणी 5 6 7 आहेत. तर याचं मी कुठलाही वेगळा खात किंवा वेगळा स्प्रे किंवा टॉनिक किंवा महागाचं औषध फवारलेलं नाही. त्यासाठी मी साधारणतः व्हेरायटीच आपली जबाबदार असते <clears throat> आणि त्यानंतर अंतर जबाबदार असतं शेतकरी बांधवांनो. तर व्हेरायटीज जर तुम्ही तशी व्हेरायटी घेतली लांब फांद्या ह्या ठिकाणी तर त्याला थोडंसं अंतर जर जास्त ठेवलं हवा किंवा कमी जरी ठेवलं जास्त कोणत्या व्हरायटीला ठेवा, तर तुम्ही जे सुपर क्वाड बघितली किंवा राशीची बघितली तर त्यांना तुम्ही जर थोडं जास्त अंतर ठेवलं तर त्यात तुम्हाला पाते बोंड मोठी लागतील व हवा खेळती राहील, कारण की ते झाड थोडं असं उंच वाढतं आणि पसरतं पण. पण हे जे तुम्ही बघितलं US 7067, kabaddi 4749 किंवा 704, जे 704 पण थोडंसं हे करतं, पसरतं आणि वाढतं पण, परंतु ते पण ह्याच्यातच मोडतं की ज्याला 14-15 पाते लागतात. आणि हे अंतर जास्त नाही, 3 बाय 3 अंतर आहे, तरी पण या ठिकाणी तुम्ही बघू शकतात कशा पद्धतीने हे फक्त पाती लागत आहेत. तर ही व्हेरायटीची विशेषता आहे शेतकरी बांधवांनो, दुसरं तिसरं काही नसून खताचं हे वगैरे हे फक्त एक भामका आहे शेतकरी बांधवांनो. जर तुम्ही तो खूप जण म्हणतात व्हेरायटीत काय नसतं, व्हेरायटीत काय नसतं, परंतु व्हेरायटी मध्ये सगळं काय असतं. त्यानंतर तुमची लागवड पद्धत, जर व्हेरायटी तुम्ही तशी निवडली तर त्या पद्धतीने तुम्हाला लागवड पद्धत करावी लागते. तर हे माझा अनुभव होता, तुम्हाला कसा वाटला नक्की कळवा. धन्यवाद.